Good morning family. तर चला, मुलांचे फायनली एक्झाम कंप्लीट झालेले आहे. तर उर्वी सकाळमध्ये बसली काढून इतकं सगळं पसारा पाहू शकता तुम्ही. तिला म्हटलं सगळ्या नोटबुका, पुस्तकं सगळे व्यवस्थित ठेव बाबू, कोणाला पण द्यायला कामात येतील. आणि इथं राणी आणि म्हणजे आम्ही नॉर्मल माल करतो बॉक्सचा, त्याचा पसारा काढून बसली होती. सकाळमध्ये बांधत होती. सगळं आपटल्यानंतर म्हटलं चला आज केसांना ना थोडीशी मेहंदी लावून घे, थोडीशी केसांची पण केअर केली जायला पाहिजे. आणि मुलांचे वेकेशन पण आलेले आहेत, कुठं येणं जाणं चालू होईल तर मेहंदी पाहिजे डोक्याला. आणि खूपच खराब झालं होतं डोकं. तर मेहंदी लावल्यानंतर मग अकरा वाजून गेले होते. म्हटलं चला मेहंदी सुकते ना तोपर्यंत स्वयंपाक करून घेते. आणि स्वयंपाकामध्ये काहीच नव्हतं आज, सिम्पल मॅगी होती. खूप आळशीपणा वाटत होता. कुणाकुणाला असा आळशीपणा वाटतं का? कोणी मॅगी पास्ता असं बनवतं पटकनशी क्विकली सांगा, कधी मधी चालतं यार बनवायला. माझ्या घरात तर मी कधीतरी मॅगी बनवूनच घेते आणि मुलांना पण खूपच आवडते मॅगी. आणि मुलं स्वतः सांगत होते मम्मा खूप दिवस झाले मॅगी बनवली नाही आहे, तर मॅगी बनव म्हणून असं. तर मी पटकनशी मॅगी बनवली. मॅगी बनवत बनवत थोडासा डान्स गाणं चालू होतं ना, तर थोडा डान्स पण करून घेते, खूप मस्त वाटतं. तुम्ही पण असं करता का? म्हणजे डान्स करायला आवडतं का? तेवढ्यात उर्वी आली, तिने तिचं सगळं पसारा आवरल्यानंतर काय काम बिना कामाचं काय अभ्यास आणि ते काही होतं नाही. मग ती म्हणे मम्मा मी डी आय वाय काही बनवू का? म्हटलं बनव बाई. तर घरामध्ये बटन पडले होते, त्याचं तिने डी आय वाय बनवून माझ्यासाठी ब्रेसलेट बनवलं. आणि तिला ना भरपूर शौक आहे असं, ती डॉलचे कपडे शिवून घेते, डी आय वाय काही ना काही बॅग बुक असं काही बनवूनच घेते. तर हे मस्तपैकी तिने ब्रेसलेट बनवलं, मी घालूनच ठेवलं, नाहीतर तिचं कसं मूड हाफ होऊन गेला असता नाही घातलं असतं तर. आणि मला मूड हाफ करायचा नव्हता तिला. आणि हे सगळं झाल्यानंतर गुढीपाडवा होता ना त्या दिवशी, तर त्या दिवशी पुरण उरलं होतं परवाच्या दिवशीचं. तर म्हटलं चला पुरणपोळी पण लाटून घेते मी, तेलोरी म्हणतात. आणि खूपच छान लाटली गेली होती पुरणपोळी. आणि आमच्या घरात सगळ्यांना पुरणपोळी खूपच आवडते. तर पुरण उरलं होतं ना, मी एक्स्ट्राचं पुरण वाचवूनच ठेवते की जेणेकरून मला अजून एक दोन दिवस म्हणजे एक आठवडा चालतं तसं पुरण, तर पण जितकं पुरणार तितकं म्हणून असं. आणि रोज मला गोड खायला दिलं ना तर मला गोड खूपच आवडतं, खूप म्हणजे खूपच आवडतं. माझ्यासारखं गोड कोणाकोणाला आवडतं मला कमेंटमध्ये सांगा हां. तर मला दोनच पुरण हो, तेलोऱ्या होतील ना, एवढंच पुरण उरलं होतं. तर मस्तपैकी असं तेलोरी लाटून घेतली, घी लावून मस्तपैकी शेकून घेतली. मॅगी बी रेडी झाली होती. तर मी जास्त काही व्हिडिओ शूट नाही केला, एकदम छोटासाच व्हिडिओ आहे. जर तुम्हाला आवडणार तर मला सांगा कमेंटमध्ये, आणि सबस्क्राईब पण करा माझ्या चॅनलला, लाईक पण करा. तुम्ही लाईक सबस्क्राईब करताना खूप आवडतं आहे. बघा तेलोरी किती छान फुललेली आहे आणि खूप छान वाटतं ना असं काही बनवू का मस्तपैकी त्याला म्हणजे फुलते, पोळी राहो का पुरणपोळी राहो. तर आपल्या दोघं साईडच्या वस्तू होऊन गेल्या होत्या. तर आम्ही मस्तपैकी आमचं मॅगी एन्जॉय केली. बस हाच होता आमचा रविवारचा रुटीन. मॅगी एन्जॉय केल्यानंतर मग थोडासा सगळं आवरून सावरून मग थोडा आराम पण केला. आणि मुलं टी व्ही बघता बघता मॅगी एन्जॉय करताय. तर चला आम्ही आमचा आराम करतो, भेटूया पुढच्या मिनी व्लॉगमध्ये. Bye bye family.